गेल्याच आठवड्यात आम्ही एक विषय तुमच्या समोर मांडला होता. विषय होता ahilyanagar जिल्ह्यातून रोज पाच अल्पवयीन मुली बेपत्ता होत आहेत. त्या व्हिडिओत आम्ही भावना नाही तर आकडेवारी मांडली होती. गेल्या दोन वर्षात साडेचार हजार महिला आणि जवळपास दोन हजार अल्पवयीन मुली बेपत्ता असल्याच्या नोंदी. तेव्हा आम्ही एकच प्रश्न विचारला होता, समाज कुठं चाललाय? आणि आज आज त्याहूनही भयावह वास्तव समोर आलाय. आणि दुर्दैव म्हणजे ही घटना देखील ahilyanagar जिल्ह्यातूनच. अकोले तालुक्यातील एका गावात अवघ्या अकरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीने बाळाला जन्म दिला आहे. होय, तुम्ही ऐकताय ते अगदी खरं आहे. वृत्तपत्रामध्ये आलेल्या माहितीनुसार सदर अल्पवयीन मुलीची प्रकृती बिघडल्यामुळे तिला सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेथे वैद्यकीय तपासणी केल्यानंतर ती गर्भवती असल्याचं स्पष्ट झालं. यानंतर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सरकारी रुग्णालयातच तिने एका बाळाला जन्म दिला. अकरा वर्षाची मुलगी आई झाली आहे. इतकंच नाही तर रुग्णालय प्रशासनाने याची माहिती तात्काळ पोलीस प्रशासन आणि संबंधित यंत्रणांना दिली. या प्रकरणाची गंभीर दखल घेत POCSO कायद्याअंतर्गत तपास सुरू करण्यात आला आहे. वृत्तपत्रामध्ये दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन असल्यामुळे मुलीची ओळख, गावाचं नाव किंवा कुटुंबाची माहिती पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात आली आहे. सध्या आई आणि नवजात बाळाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती समोर आली आहे. पण आता प्रश्न भावना नाहीत, प्रश्न आहेत वास्तवाचे. अकरा वर्षाची मुलगी, बहुधा चौथीत पाचवीत शिकणारी ती पोर, तिला अजून स्वतःचं आयुष्य कळायचं आहे. आज तिच्यावर एका जीवाची जबाबदारी आली आहे. त्या बाळाचं संगोपन करण्याचं ओझं आलं आहे. हा प्रकार इतके दिवस कुणाच्या लक्षात कसा आला नाही? कुटुंब, शाळा, आरोग्य यंत्रणा, समाज. वृत्तपत्रामध्ये ही घटना वाचताना मन सुन्न होतं आणि एकच प्रश्न डोक्यात घोळतो, आपण आकडे मोजतोय पण बालपण हरवत चाललंय का? आज तपास सुरू आहे, कारवाई होईल, पण खरी गरज आहे सतर्कतेची, जागृतीची आणि जबाबदारीची. नाहीतर आज अकोले, उद्या कुठं? मी sandip jagtap, आपण पाहतात भीमप्रहार.